तुफान आता थुकून गेलंय. झाडा झुडपात, डोंगर दऱ्यात अर्धा अधिक तुटून गेले रे, अर्धा अधिक तुटून गेले. समुद्राच्या जाळावरती, वनवेच्या जाळावरती अर्धा अधिक तुटून पडले रे, तुटून पडले. जळके तुटके पंख घेऊन, जळके तुकडे पंख घेऊन खुरडत खुरडत चालते रे, उठते. अरे अरे कुणी घर देता का रे घर? बाबांनो खरं सांगतो, या तुफानाला तुफानपणच नडले रे, तुफानपणच नडले या तुफानाला.
टाळ्या
अरे या तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैली मधली भेट नको, एक हवं लहान घरट पंख मिटवून पडण्यासाठी, एक हवी आराम खुर्ची या तुफानाला बसण्यासाठी. आणि बरं का, एक तुळशी वृंदावन हवं मागच्या अंगणात सरकारासाठी. सरकार, सरकार कसं जगायचं, सरकार कसं जगायचं? अरे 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 कुणी घर देत आहे का घर? अरे अरे कुणी घर देत आहे का घर? अरे कुणी घर देत आहे का घर?
टाळ्या टाळ्या टाळ्या.